महायुती सरकारच्या माध्यमातून सोलापूर शहराच्या विकास कामांना प्राधान्य देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
महायुती सरकारच्या माध्यमातून सोलापूर शहराच्या औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध तसंच नागरिकांना अन्य मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी शहर विकास आराखड्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बारामती इथं भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. यावर सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सकारात्मक असून येणाऱ्या काळात सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या निधीतून सोलापूर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही अजित पवार यांनी किसन जाधव यांना दिली. याप्रसंगी बारामती जिल्हा परिषद सदस्य कुलदीप तावरे, राष्ट्रवादी शहर संघटक ऋषी येवले, माणिक कांबळे, महादेव राठोड, हुलगप्पा शासम, दीपक आर्गेल यांची उपस्थिती होती.